नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील kalachi खरी कहाणी. कलाचं खरं नाव आहे ईशा केसकर. कार्यक्षेत्र अभिनेत्री. उंची 5 फूट 4 इंच. वजन आहे 55 किलो अंदाजे. कलाचा जन्म 11 नोव्हेंबर 1991ला झाला. तिचं 2024नुसार वय आहे 33 वर्ष. कलाचा जन्म पुणे, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. कलाची शाळा आहे सिंहगड शाळा, पुणे. कॉलेज आहे सिम्बायोसिस कॉलेज. कलाने कला शाखेतील मानसशास्त्राची पदवी घेतली आहे. कला पुणे इथे वास्तव्यास आहे. कलाला स्वयंपाक करायला खूप आवडतो. कला ही अविवाहित आहे. कलाचा रिअल बॉयफ्रेंड ऋषी सक्सेना. कलाचे वडील चैतन्य केसकर. कलाची आई मेधा केसकर. कलाने सरला एक कोटी, याला जीवन ऐसे नाव, हॉर्न ओके प्लीज आणि गर्लफ्रेंड अशा सिनेमांमध्ये काम केले. तसंच माझ्या नवऱ्याची बायको, जय मल्हार या मालिकांमध्ये देखील तिने प्रमुख भूमिका साकारली होती. आणि आता ती लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत कला हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कलाची भूमिका कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.